Solapur जिल्ह्यातील मंगळवेढा येथे संततधार पावसामुळे तालुक्यात शेती पिकाचे बरोबर रस्त्याचे देखील नुकसान झाले. रस्त्यावर झालेल्या चिखलामुळे मंगळवेढा आगाराची मंगळवेढा नंदूर ही बस चक्क नंदूरमध्ये बसस्थानकाजवळ चिखलात अडकली. त्यामुळे आज मंगळवेढ्यातील आठवडा बाजारासाठी जाणाऱ्या बाजारकरू विक्रेत्यासह महाविद्यालयीन विद्यार्थ्यांची गैरसोय झाली. गेली दोन दिवस तालुक्यात संततधार पावसाने हजेरी लावली. या पावसामुळे बाजरी, सूर्यफूल, मका, उडीद, कांदा या पिकांबरोबर डाळिंबाचे नुकसान झाले. गेल्या पंधरा दिवसांपूर्वी भीमा नदीला आलेल्या पुरामुळे नदीकाठच्या एकशे छप्पन शेतकऱ्यांचे एकशे दोन हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले. मात्र संततधार पावसामुळे तालुक्याच्या अन्य भागात देखील नुकसान झाले. या नुकसानीकडे शासनाने अद्याप लक्ष दिले नाही. विमा कंपनीने निकष बदलल्यामुळे त्या नुकसानीचा भरपाई मिळणार का, याबाबत शेतकरी वर्गातून संभ्रमाचे वातावरण आहे. काल सायंकाळी संततधार पावसामुळे मंगळवेढा आगाराची मंगळवेढा नंदूर ही बस नंदूर गावाजवळ झालेल्या चिखलामुळे रस्त्यात अडकल्यामुळे बसमधील प्रवाशांना पावसात घर गाठावे लागले. ग्रामस्थांनी चिखलात अडकलेली बस काढण्यासाठी गावातील एका ट्रॅक्टरला बोलावून चिखलातून ओढून काढण्याचा प्रयत्न केला, परंतु तो प्रयत्न असफल ठरल्याने बस चिखलातच अडकून राहिली.